आपण जे अन्न ग्रहण करतो त्याविषयी प्रत्येकाला मूलभूत व्यावहारिक माहिती असणे गरजेचे आहे. शिवाय सध्याच्या धकाधकीच्या व महागाईच्या दिवसात कुटुंबातील सर्वच सदस्यांना अर्थार्जनासाठी काही ना काही काम करावेच लागते. कामाच्या ठिकाणाचे अंतर व ट्रॅफिक यामुळे स्त्रियांना कामावरून घरी परतण्यास बऱ्याच वेळा उशीर होत असतो. अशा वेळी स्वयंपाक करणे ही केवळ स्त्रीची जबाबदारी उरत नाही. घरातल्या पुरुष मंडळींनी देखील ह्यात थोडा हातभार लावला तर कुटुंबाचे जीवन सुखकर होते व सर्व कुटुंबच उत्तम रीतीने प्रगती करू शकते. तसेच अनेक वेळा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी अथवा कामासाठी बाहेरगावी राहावे लागते. अशा वेळी त्यांना स्वतःपुरता तरी स्वयंपाक करता येणे हे अपरिहार्य ठरते. मुलांना लहानपणापासूनच या जबाबदारीची जाणीव करून देणे आवश्यक आहे. स्वयंपाकात उपयोगात येणाऱ्या अन्नधान्याची ओळख करून देणे ही त्याची पहिली पायरी. आपल्या माईबालसदनमधील अन्नपूर्णाच जणू अशा सुगरण श्रीमती शलाका कदम ताई आपल्या आश्रमामधील लहानग्यांना नित्य उपयोगातील धान्य व कडधान्यांची ओळख करून देत आहेत. सद्यस्थितीत अत्यावश्यक अशा एका चांगल्या सवयीचा हा श्री गणेशा.
ही कुठली डाळ आहे?
मसूर.
हे प्रणय, ही कुठली डाळ आहे?
मूग डाळ.
रत्ना, ही कुठली डाळ?
तूर डाळ.
दाखव ना ती डाळ, दोन्ही हात नको घालू. सलमान, ही कुठली डाळ आहे?
उडीद डाळ.
एकच हात.
मूग डाळ.
अर्णव, कुठली डाळ आहे?
मूग डाळ.
डाळ नाही, कुठलं कडधान्य आहे?
मूग डाळ.
मूग आहे मूग.
मूग आहे, अख्खा मूग आहे. तू सांग, कुठलं आहे अख्खा मूग? मसूर.
मसूर.
अख्खा मसूर आहे.
अख्खा मसूर.
राज, हे काय आहे?
वाटाणा.
हिरवा वाटाणा. तू सांग, हे काय आहे? मटकी. हे काय आहे?
गहू.
हे काय आहे?
ज्वारी.
हे काय आहे?
बाजरी. हरभरा. तांदूळ.
हे काय आहे?
साबुदाणा. शेंगदाणे आणि साखर, मीठ आणि जिरा.
मीठ. आणि.